हाय सगळ्याला नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर चला बघा आमची सकाळ कशी आहे बघा आता. तर लय गार लागतं म्हणून मी असं बांधले. तर आता वाजले ते 4. तर माझं सगळं झालं झाडून ते गॅस बीस पुसून झाले, सगळं झालं. चहा ठेवलाय आता इथं. हो, तर तीच बसले तोंड धुवून तिथं बाहेर. तर मला आता बघा दात घासायचे ते. मी दात घासून येणार, तोंड धुणार, चहा पिणार, तवर चहा उकळतोय आपला. हवा तर गॅस बीस सगळं बाहेरचं ते सगळं झाडून चुलते पेटवून आता कामाला सुरुवात करायची बघा चहा पिऊन. तर मी घेते दात घासून. बघा मी ब्रश कोलगेट घेतलाय. तर ते येत आणि तिकडं अंधारा दिसत का नाही तर मला काय माहीत नाही. तर का गारटले ते दिसना ते बी.
भुसाई टाकून आलो.
भुसा ते टाकून आले ते. किती अंधार आहे दिसत बी नाही. तर काय ते चूल पेटवली, झाडून ते सगळं झाले. तर चला दात घासून घेते. झालं बघा तोंड ते धुवायचं. तर त्यांना चहा घेऊन चालली तिकडे. हां, तर मला घेतलाय पिलटीत. एवढ्या चहावर आम्हाला 12-1 वाजते आता. त्यातनं एक चहा होतो 9, 9, 9:30 वाजता. एका का पिलटीत घेतला. आता झालं चहा पाणी सगळं. आता कार्प घेते. कार्प लागते हेच आपल्याला. झालं का? तर मी आपल्या पिलटीत होता म्हणून बघा हे पिते ते अजून. आलं बा फडात आता घातले लागतंय बेकार. बघा इथं पाणी भरायला ठेवलं, पाईप लावलाय. मग
आमचं कोण सर्व ते मड निघलं आमचं दोघांचं.
आता काय तुम्हाला अंधार दिसणार नाही तर ते
चव लागलेली असते.
तरी आता ही होईल नाही नाही म्हणलं तरी 9 वाजेपर्यंत, कारण का चिखल जरा जास्तच आहे आज त्यामुळं. तर बिगर चिपले तर चालू वाटत नाही बघा, काय नाही दिसतंय की बल आहे की भाऊ एवढा मोठा भाऊ म्हणते तर दिसतंय का नाही. भाऊ बी उठले तर आमच्या कालव्यानं नाही, आमचा उठल्यापासून जे कालवा असतोय.
पाणी
आहे की पाणी चालू.
भटीवाल्याचं आणि ऊसवाल्याचं एकच आहे, आहे का ना?
हम्म.
ह्यांचं तर बुरका बघा आता, आहे का भूतावणी दिसत ते.
हम्म?
बुरका म्हणला. झालं बघा, चिकोल ती घेतला. हा चिकोल एवढा घेतला. आता ही झाडायचं फड तुम्हाला नाही दिसणार. हे फड सगळा झाडायचा, मग बस आणायचा. तोवर आणला आणि टेप. आता टेपच्या तालावरच आहे. तर किती झाडून तर झालं बघा, उजळलं पाक आता तेवढं घेऊस तर. तर आता फक्त एवढं राहिलंय. ते इटा का तेवढ्या थापले ते.
पाठी घे मग.
हे वय. तर असं हात गारटलं म्हणताय. हा गा गा काय ते बधीर झाले झाले ते काय त्यात राहिलंच नाही हातात. तर आपल्या अंधारात असं इटा झाले ते ऐका इतक्या थापले ते. तर दोन खिडक्या निघले ते बघा आता एवढ्या. चिकट आलं तर लयच खडं तर लागतं तर मरणाचं म्हणताय का नाही, काय त्या खड्याला दमच नाही, लय चिकट आले. तर ते गेले तर ऊस आणायला. भाऊचं आपलं काय चाललंय बघू. त्यांचं काय आज गार नाही, कधी संपायची ही थंड आणि कधी नाही. होय वा, आज काय निवांतच आहेत.
जायचं मोहळा.
मग तर ते चालले तर सकाळ सकाळ गावाला, पण त्यांचं बंदच आहे आज काम.
मालकीनच वाट बघत थांबले.
फोन करा की.
येतील.
तर आपली चिमणी कशी झोपल्या ती बघा. काय लागते लई. झोपले त्यांना. त्यांना उठवणं म्हणजे हे आहे. का असल्या गारट्यात त्यांना ताण लागती. काय पाणी पिणं आहे का?
हा? घाम निघतोय.
<laughs> चला आता पडलं ऊन तेवढं तेवढे अजून एक घेतले. बघा उगवला दिवस. नारायण बाप्पा दिसतोय का नाही काय माहीत नाही तुम्हाला. नारायण बाप्पा उगवला तरी आता आपल्याला एवढ्याला 10 वाजते ते. म्हणजे सगळं काम करायला माती ते वडायला. तरी आता अजून भुसा चाळायचा बघा, कमी पडलाय भुसा बी. बघा एवढंच भुसा ते बी त्या तायच्यातनं आणलाय. रात्री जरा चाळण नेमकी सगळं. तर आज आमच्या तिकडं गार आहे, त्याचं पंजे पिंजे करावं लागत्यालं. लेकरं आज अजून थोड्या वेळानं उठतेली. तितक्याला गारठ्यात काय मी उठवत नाही लेकरं काय नाही. तर असं आमचं बघा पहाटपासनं जे झुंज असते ते 10-11 वाजेपर्यंत. तर चला आता बाय.